सुट्टीवर आलेल्या जवानाचा विहिरीत पाय घसरल्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 24 एप्रिल रोजी सकाळी उघडकीस आली आहे. भडगाव येथून जवळच असलेल्या बांबरूड खुर्द, तालुका Pachora येथील रहिवासी व आसाम रायफल शिलाँग येथे नोकरीस असलेला सैनिक रवींद्र पंडितराव पाटील, वय 38 वर्ष, हा जवान दिनांक 24 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता शेतात फेरफटका मारायला गेला असता त्याचा विहिरीत पाय घसरून विहिरीच्या पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याचा संशय नातेवाईकांच्या निदर्शनास आला आहे. मयताचा चुलत भाऊ गोपाल पाटील हा आज दिनांक 24 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास शेतात गेला असता विहिरीजवळ चप्पल रुमाल दिसल्याने रवींद्र पाटील हा विहिरीच्या पाण्यात पडला असावा असा संशय आला. याबाबत घटनेची वार्ता गावात पोहोचताच नातेवाईकांसह नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. विहिरीजवळ चप्पल रुमाल दिसल्याने नातेवाईकांनी विहिरीच्या पाण्यात सर्वत्र शोधाशोध केली, मात्र त्याचा मृतदेह आढळून आला नाही. मात्र Pachora येथील हुसेन शेख यांना बोलवण्यात आले. त्यांनी विहिरीच्या पाण्यातून रवींद्र पाटील यांचा मृतदेह विहिरी बाहेर काढला. यावेळी नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. मयतास भडगाव येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पंकज जाधव यांनी मयत घोषित केले. यावेळी ग्रामीण रुग्णालयात नातेवाईकांची मोठी गर्दी जमली होती. शवविच्छेदन झाल्यानंतर सायंकाळी मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला असून अंत्ययात्रेपूर्वी गावात अंगणामध्ये रांगोळ्या टाकण्यात येत असून शहीद जवानाचे बॅनर लावण्यात आले आहे. सायंकाळी सजवलेल्या ट्रॅक्टरवरून या जवानाची मिरवणूक काढण्याचे नियोजन सुरू होते, तर गार्ड ऑफ ओनर साठीचे पथक देखील थोड्या वेळातच दाखल होऊन जवानास सलामी देऊन शासकीय इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार असल्याची माहिती Pachora तहसीलदार विजय बनसोडे यांनी दिली आहे. रात्री उशिरापर्यंत या मयत जवानावर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. मयत जवानाच्या पश्चात आई, पत्नी, एक भाऊ, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.